मी संत तुकाराम महाराजांच्या बारा अभंगापैकी मी सहावा अभंग सादर करते. दोष न जातील अनंत जन्मीचे, दोष न जातील अनंत जन्मीचे, पाय ते देवाचे न सोडावे, पाय ते देवाचे न सोडावे, न सोडावे पाय ऐसा निश्चय करा, न सोडावे पाय ऐसा निश्चय करा. आळवावा शारंगधरा भाव बळे, आरवावा शारंगधर भाव बळे, धरुणी केशवा आणा भाव बळे, धरुणी केशवा आणा भाव बळे, पापियाना कळे काही केल्या, पापियाना कळे नाही केल्या. न कळे तो देव सत्संगा वाचुनी, न कळे तो देव सत्संगा वाचुनी, वासना जाळुनी शुद्ध करा, वासना जाळुनी शुद्ध करा. शुद्ध करा मन वारे देहातीत, शुद्ध करा मन वारे देहातीत, वस्तू ते ओळखा तुका म्हणे, वस्तू ते ओळखा तुका म्हणे. दोष न जातील अनंत जन्माचे, दोष न जातील अनंत जन्मीचे, पाय ते देवाचे न सोडावे, पाय ते देवाचे न सोडावे. दोष न जातील अनंत जन्मीचे, दोष न जातील अनंत जन्मीचे, पाय न सोडावे देवाचे ते, पाय न सोडावे देवाचे ते. पांडुरंग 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 पांडुरंग.